उकळी बघा भाजी आपली आणि कसं मस्तपैकी कट आलाय बघा. आणि ही अशी कोथिंबीर कसं आहे नात करते का यावं लागतंय काय कुठं खिलारवाडीला एकदम एक नंबर अशी भाजी झाली आहे बघा.
जेवायला.
तर ह्यासाठी व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. आहे नमस्कार मित्रांनो, नवऱ्यानं आणून दिले चिकन. तर मस्तपैकी असं चिकन बनवावं म्हणलं, म्हणून मी चिकनची भाजी करायसाठी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. बघा मी घेतलंय. आता योगा तुम्ही म्हणचाल पहिल्यांदा मी ही बॉटल कशाची आहे, तर ह्या आहे कच्ची घाणी म्हणजे सरसोचं तेल आहे, है ना हो?
हम्म.
अहो एकदम भारी ह्याची टेस्ट लागते. ह्यांनी म्हणलं तू करून आणि खाऊनच बघ, म्हणून हे आणले तेल, त्यांनीच आणले बरं का. मग मी ह्याच्यात बनवणार आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर घेतलंय तेल आणि ही बघा टमाटर, ही कांदा, ही खोबरं आहे बघा आपलं, आणि ही घेतली विलायची. तर मला एवढी आवडते ना, त्याचा जरा फ्लेवर असला. आणि हो ही कसं आहे कोथिंबीर, कोथिंबीर पण घेतले, पण आता लगेच नाही, पण आपण ही जी मटेरियल आहे सगळं ही भाजणार आहे आणि भाजल्यावर बारीक करून एक जीव मस्तपैकी असे फोडणी देऊन एकदम भारी बेत करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि आपण त्याच्यासाठी हे लागणारा सुहाना मसाला, थोडी घरकुल पण पुडी वापरावं म्हणून घेतले बघा. आणि आपलं बाकीचं जर काय हवं हे जास्त करून मग कांदा लसूण पेस्ट, ही कांदा लसूण मसाला, हे आंबारी, आपली आंबारी तर सगळ्यांना माहीतच आहे आणि ती कटासाठी वापरते ती, म्हणून मी जेवढं मटेरियल घेतलंय ते तुम्हाला दाखवले. तर आपण चला होय बा, तुम्ही आलं लसूण घेतलं नाही का?
हाय की वाटलेलं आहे की तिथं.
हा, वाटलेलं आहे, त्यामुळं हो का ही आला लसूण पेस्ट आपण उकळात बारीक केलेली आहे, त्यांनी ती घेतलेली आहे. तर आपण पहिल्यांदा खोबरं ती भाजून घेऊया. तेल टाकून मस्तपैकी असं चरचरीत भाजलं तर एकदम भाजी एकदम चवीला मस्त होते. आणि कधी पण भाजी बनवायची झाली तर आपण जे मटेरियल घेतो मग कांदा, टमाटर, तर ती भाजून घ्यायचं आणि एकदम बारीक करून एक जीव केलं आणि भाजी खाऊन पण बघायची आणि मला सांगा पण कशी बनते कशी नाही, तर नक्की करा. मी आता घेते भाजून. बहिणीनं मी घेतलंय बघा भाजून, खोबरं घेतलं भाजून, कांदा घेतला, टमाटर घेतलंय. मग आता ही कोथिंबीर, थोडं लसूण, आलं सगळं एकजीव करून मस्तपैकी आपण वाटून घेऊया. आणि ही ठेवले पाणी गरम करायला. गरम केलेल्या पाण्याशिवाय भाजीला चव येत नाही. गरम पाणी वापरूनच बघा आणि गरम पाणी नेहमी भाजीला वापरावं, एकदम भारी होतं. आणि आपण बनवणार आहे आता आळणी रस्सा थोडा करावा लागणार आहे ताईमुळं, त्यामुळं आता लागली बघा शिजू टाकायला आपलं चिकन. पत्ती बघा तेल आपलं बघा व, ह्यात काय मला अंदाज नाही किती घालायचं काय.
बाद झालं बारीक.
बाद झालं ना? आता ती तापू द्या त्याला, पण ती फटायचं. आता ती बघा ही त्याच्यासाठी मी केलं बघा मिठाचं पाणी. ती पाणी म्हण त्यामध्ये वतायचं है ना? आणि ते पाणी वतलं काय होतंय?
वास म्हणजे चांगला येतो. तेल फाडलं का त्याचा कडूपणा राहत नाही तेलाचा ग.
म्हणजे म्हणजे कच्चं तेल आहे काय?
हा, कच्ची गाणी.
मग त्यामुळे आपण ती फटायचं काय ते?
चांगलं तेल तापलं पाहिजे कडक.
आणि त्यामध्ये ही पाणी टाकायचं.
मिठाचं पाणी टाकाय.
बरं, बघूया आपण.
वता वता मिठाचं पाणी.
हो.
कसा तडा तडा आवाज यायला लागला.
तिथं भ्या वाटायला लागली दुसऱ्या माणसाला. चिकन घेतलंय दोन, आता त्यामध्ये टाकते हळद. आज काय नाही म्हणलं आपलं मिक्सच करावं, तेला टाकण्यापेक्षा तेल आपलं फटायचं चालाय तोपर्यंत म्हणलं घ्यावं हळद मीठ टाकून एक घरकुलची पुडी पण टाकावं म्हणलं आपलं. आणि सूप बनवायला म्हणल्यावर भारी असतंय, चव पण येते. एकच वापरती लय नाही आपलं तेवढं चवीनुसार. आणि हे आपलं मीठ.
असं शांत झालं फाटून बघ बरं, आवाज बंद झाला.
होय अहो, शांत झालं. आता घेऊ का टाकून त्याच्यामध्ये?
हां, घे की.
घ्या वाटतंय पण अहो ते पहिल्यांदा बनवलं वा, कधी माहितच नाही आपल्याला त्यातलं. तर गेलं आपलं चिकन त्याच्यामध्ये. तर घेऊया आपण हलवून ते व्यवस्थित. घेतलं हलवून मस्तपैकी असं. डायरेक्ट गरम पाणी का थोडं वाफलाय ठेव है ना.
कोथिंबीर टाकी बारीक केलेली चांगली हे होतं.
तर घेऊया थोडं वाफलून आपण. वाफल्यावर अजून एकदा हलवू आणि मग गरम पाणी ओतूया त्यामध्ये. आणि मग परत काय आपण वरचीवर वरचीवर ती पाणी ठेवणारच आहे गरम व्हायला. बघा एक नंबर वापरले. आता मस्तपैकी घेते बघा हलवून. हवा काय चिटकलं नाही काय नाही, एकदम मस्तपैकी वापरले आतल्यात. आणि आता त्यामध्ये घेते बघा मी पाणी ओतून. जे आपलं गरम आहे वर आपण जे आदानात पाणी ठेवतं तीच घेते बघा ओतून आता. तर हे आपलं ओतून घेतलं. तर या हे आपण वाटण घेतलेलं टाकूया आता तेलामध्ये, का तर आपल्याला आता रस्सा बनवायचा आहे. तर टाकलं बघा भाजून आपण घेतल्यामुळं आता मटेरियल आपल्याला जास्त होते असं वाटतंय, मग थोडंच घेते आता भाजून लालसर मस्तपैकी असं तेल सुटेपर्यंत भाजायचं, भाजीला चव येते मस्तपैकी असं. त्यामुळं भाजायला कमी करायला नाही.
तर लागलं हे भाजायला मस्तपैकी. त्यासाठी लागणार आपलं काळं तिखट, परत न सुहाना मसाला. मी ह्यातच सगळं घेतलं या कांदा लसूण एकदम एक सगळं मसाला इसूर घेतलाय. तर घेऊया हलवून. तर भाजले आपलं मटेरियल आणि ही तरी यासाठी मिठाचं सूप आहे बघा, वरची तरी घेतली मी. आणि आपण अजून एक्स्ट्रा ॲड करू म्हणजे खाली चिटकायचं नाही. मग आपण त्यात बघा आता टाकूया आपलं जे मसाला आहे तर काळं तिखट ती, तर घेऊया टाकून मस्तपैकी घेऊया असं हलवून. एकदम भारी एकदम मस्त झाले बघा, वास तर एकदम खमखमीत सुटलाय. होय व?
हा.
सुटलाय का नाही का नुसतंच बघताय माझ्याकडे? बोला की.
आता वास सुटलाय की कधी होते आणि कधी खायला असंच झालंय आता.
अरे बापरे, तुमचं लई मोठ पुढचं विचार चालाय तर मला माहितच नव्हतं एवढं. तर
आता काय कालवण झाल्यावर खावंच लागेल ना.
झाले की आता तयार रेडीमध्ये आता ओके मध्ये झाले सगळं शिजवून घेतलंय मस्तपैकी. आता नुसती भाजीच बनवायची. झालं मटेरियल तर एकदम मस्तपैकी गेलं आपलं नॉर्मल मीठ.
हम्म.
तर एकदम मस्तपैकी असं बरं का, तेल तर एकदम भारी सुटलंय बघा,
सरसो तेल आहे त्यामुळे तसं आहे.
एकदम भारी आहे बरं का टेस्ट तेलाची. तर आपण टाकूया आपलं मटण, तरी आपण टाकूया मटण त्याच्यामध्ये आणि घेऊया हलवून एकदा मस्तपैकी. आता मटेरियल आणि मसाला तर एवढा भारी झालाय बघा, कसं आहे नुसतं झणझणीत मस्तपैकी असं झालंय बघा. कसा आहे कलर फिलर एक नंबरच.
असंच खाल्लं तर बरं वाटेल.
होय होय, तुम्हाला बरं वाटेल की रस्सा खायचा आहे मला, रस्सा बनवायचा मस्तपैकी झणझणीत त्याच्यामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला थोडासा ठेवायचा आहे त्यामुळं. आणि बास झाली भाजी. होय वा?
भाजी लय नकोच भाजी, चपाती आहे म्हणल्यावर तर भाजी नकोच.
नकोच ना. झाले बघा एकदम मस्तपैकी अशी आपली भाजी तयार.
हं. झणझणीतच कटाळा आलाय ना.
मग अजून ती तरी शिजायचं उकळायचं आहे, उकळी आली होत तशी कट वाढतो जास्त मस्तपैकी अशी भाजी एक नंबर अशी दिसती. तर तुम्हाला मी उकळी आल्यावर दाखवणारच आहे कशी एकदम परफेक्ट भाजी तयार झाली.